तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर संघा सर सोबत आहेत माझ्या.
हाय, नमस्कार मित्रांनो.
तर आज आम्ही परत त्यांच्या हॉटेलवरती चाललेलो आहे आणि आपल्याला घरी पण जायचं आहे आज. तर परत एकदा सकाळ सकाळचा हॉटेलचा माहोल बघूयात, कसा सकाळ सकाळी वातावरण कसं आहे हॉटेलमध्ये, नाही का? तर ठीक आहे मित्रांनो, तर चला मस्तपैकी चाललो. तर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि सपोर्ट करा मराठी माणसाला, नाही का? तर ठीक आहे मित्रांनो, चला let's go.
IPhone चालू आहे का व्हिडिओ?
काय व्हिडिओ घ्यायचा आपले?
तुम्ही जेवायला झाले, जेवायचं ना? एक काम करा की.
आजकाल जे आहे ना, आजकाल तरुण पोराला पोरीच भेटणार. आम्ही थायलंडला जायचं, जायचं का थायलंडला? कुठं जायचं? Thailand, Thailand, direct Thailand, direct आणपाव. इथं आणपाव सुद्धा भेटत नाही. डायरेक्ट आणपाव, पोरी फिरी सगळं थायलंडला. डायरेक्ट एका एका गोळीमध्ये दोन काम. तर बहुत लग्न झालं तुमचं?
नाही ना.
झालंय. बरं जाऊन द्या, ज्यांचं झालंय त्यांनी थांबा, ज्यांचं नाही झालं त्यांनी चला.
चला मग आपण.
काय काय केलं बघू.
फायनली मित्रांनो, आता इथं आलेलो आहे मी हॉटेलवरती आणि आपले सगळे फॉलोअर्स, आपले मित्र कंपनी, सगळे आपले फॅन्स लोक भेटले होते. खूप छान वाटलं. तर दादा मला काय म्हणते माहिती का? दादा सगळे मला काय म्हणते, तर, तुम्ही आहेत म्हणून लोक हसू राहिले. ज्या टायमाला मी दादा काय म्हणतो सांगा ना.
तर ही आहेत म्हणून सगळ्या म्हणजे जे जगातले जे माणसं आहेत ते सगळे आपल्या भारत देशातले म्हणा, बाहेर देशातले म्हणा, की त्यांना रडवणारे माणसं खूप भेटतील, पण हसविणारा माणूस या महाराष्ट्रामध्ये अगर या देशामध्ये भेटणं लय मुश्किल आहे.
बरोबर, आणि
त्याला संघर्षच करावा लागेल. जसं वैजनाथ सर केलाय तसंच संघर्ष करावा लागेल.
तर ज्यावेळेस मला त्यावेळेस तसं म्हणलं का मी थोडा भावनिक पण झालतो, पण कारण मला एक माहिती आहे, माणसाला माणसावर हसणं सोपं आहे, पण त्याच माणसाला हसवणं किती अवघड आहे. हसणं सोपं आहे, हसवणं अवघड आहे. तर एवढं सगळं आपल्याला प्रेम भेटलं, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आणि आणि पुढं चालून पण असं चांगलं प्रेम भेटावं ही तुमच्या सगळ्या सगळ्या चरणी प्रार्थना करतो. आणि खूप छान वाटलं तुम्हाला भेटून सर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. फायनली मित्रांनो, मी चाललोय घरी आता. मस्त आम्ही सगळे म्हणजे स्टेशनपर्यंत, बस स्टँडपर्यंत चाललो.
सोडायला येलोय मी, सोडायला जाईल.
सोडायला जायला लागले, यायला लागले सर. तर गाडीवर आहे मी, गाडी चालवतोय. आणि चला मस्तपैकी आता जाऊयात घरी, मस्त आनंद घेऊ वातावरणाचा मस्त एसटीने मस्तपैकी आपल्या लाल परीनी. तर आपल्याला
चला लाल परीन, काय चला लाल परी आणि जाऊ पटकन घरी.
जाऊ आपल्या घरी. आणि विषय असा आहे, आपल्या संभाजीनगरला पण जायचं, त्याचं पण पटकन काम कामात काम तिकडं पण नाही, आज नाही जाणं होणार, उद्या जावं लागेल. तर
भाऊ, पण माझ्याकडे तू कधी येणार आहे आंबेजोगाईला?
तुमच्याकडे येऊ ना निवांत सर.
सांगा भाऊकडे आला, हॉटेल 3588 ला भेट दिलीस.
हा.
आता आंबेजोगाईला नेऊन तुला सगळं फिरविलं असतं ना.
येऊ येऊ येऊ, निवांत येऊ, काहीच अडचण नाही. तर ठीक आहे मित्रांनो, काय तुमच्याकडे येऊ मस्तपैकी सर, काय अडचण नाही. अंबाजोगाईला एखाद दिवशी वेळ काढून येऊ, नाही का?
Okay okay okay.
ठीक आहे. तर फायनली मित्रांनो, बऱ्याच वेळानंतर जे ना आम्ही मस्तपैकी इथं आलोय आणि फायनली जे ना ह्या हॉटेलमध्ये आलोय. म्हणतात काही मध्येच गेला पण. ठीक आहे, फायनली मित्रांनो, हे बघू शकता सगळे आम्ही मस्तपैकी दोन तीन जण आणि मस्तपैकी आलो. तर आम्हाला बराच वेळ लागला ती कोंबडी बघायला. तिचं नाव काय? पोल्ट्री, पोल्ट्री कोंबडी ना?
पोल्ट्री, हा, निमगावरान.
निमगावरान. अच्छा, तर ह्या हॉटेलमध्ये आलो जेवायला. तर ठीक आहे मित्रांनो, पोल्ट्री ही कोंबडी जी आहे ना ती बघा, बघत बघत आम्ही आलो. तर ती कोंबडी फास्ट फायनली आम्ही घेतली आणि मस्तपैकी आता चिकन पिकन मस्तपैकी जेवतो आणि निघतो मी थोड्या वेळाने. तर मला काय सर काय जेवायला शिव जाऊन देणार आणि सरांनी जेवायला तर घेऊन आले. तर ठीक आहे मित्रांनो, मस्तपैकी इथे थांबलो आता आणि गाडी चालली, गाडी थांबली, एका जागेवर लावली, मस्त आलो. आता टेबल फिबल टाकलाय मस्तपैकी. आता जेवतो बिवतात आणि निघतो आणि मस्तपैकी लवकर लवकर जायचं आहे बीडमधून. जे जे ना परळी गाडी कवशिक लागते काय माहिती, परळी गाडी उगली नाही पाहिजे आपली. मस्तपैकी निवांत जातो प्रवास सुखाचा. एसटीने प्रवास करा, सुखमय प्रवास करा. वच म्हणतात का, त्याच्यामुळेच म्हणतात ना, मग त्यासाठी मला.
लाल परी.
बसा जलपरी.
लाल परी, जा आपलं खुशाल घरी.
लाल परी, लाल परी. तर ठीक आहे मित्रांनो, जेवतो. तर मित्रांनो, रात्री उशीर झाला होता मला यायला, सकाळ झाली आता. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.